तर मित्रांनो, सौद्यासाठी पब्लिक बी बघा तुम्ही. या. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो गोष्टीचा नाद चालू आहे ते म्हणजे बैलगाडा शर्यत. मित्रांनो, पुणे साताराबरोबर जे खानदेश भागामध्ये जो जळगाव जिल्हा आहे हा देखील बैलगाडा शर्यतीमध्ये खूप अग्रसेन असा जिल्हा आहे. मित्रांनो, हा जिल्ह्याला वासरांचा जिल्हा म्हटलं जातो, म्हणजे जिथून प्रोडक्शन तयार होतं असा जिल्हा देखील म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये जे वासरं तयार होतात हेच वासरं पुणे असेल, सातारा असेल किंवा मुंबई किंवा पश्चिम महाराष्ट्र या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो या वासरांना खूप मोठ्या पद्धती मोठ्या पद्धतीने मित्रांनो मागणी वगैरे आहे. त्याचं उदाहरण म्हणजे असं की पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये भद्रा आणि राजा ही जी बैलांनी हिंदकेसरी मैदान जे पडकवले त्या वासराचा मित्रांनो जो व्यवहार हा झालेला आहे तो व्यवहार आपण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मित्रांनो, घेणारे कोण आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो भद्रा जो वासरू आहे या बैलाचं मालक फौजी गोपाल भाऊ यांचं हे वासरू आहे, तर त्यांचा देखील आपण संपूर्ण परिचय घेणार आहे, जाणून घेऊ व्हिडिओच्या माध्यमातून. भाऊ नमस्कार, आपला पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार, मी गोपाल फौजी, बहादरपूर, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
अच्छा, तर तुम्ही सध्या सेनेमध्ये आहात, तरी ह्या वेळ काढून तुम्ही तुम्हाला हा नाद वगैरे कसं काय लागला?
मला लहानपणापासूनच नाद आहे आणि मी तो जोपासतो.
हो, अच्छा, ठीक आहे. आता किती दिवसात सुट्ट्या तुमच्यावाल्या?
मला आता चार पाच दिवसात सुट्ट्या आहेत.
चार पाच दिवसात सुट्ट्या आहेत.
हां,
ओके, तर आपला हे वासरू तुम्ही आदतमध्येच घेतलं होतं?
हो, आदत वासरू घेतला होता मी.
हो,
त्याला एक वर्ष होत होता ऑगस्ट महिन्यात.
अच्छा,
आता तो आपल्याकडे होता.
आपल्याकडेच होता. ओके, तर हा वासराने पेडगाव हिंदकेसरी मैदान याच्यामध्ये हिंदकेसरी झालेला आहे. आता जसं हिंदकेसरी झाला तसं आपल्या वासराला मागणी वगैरे लागलेली आहे, तर हा व्यवहार देखील झालेला दिसतोय. तर जे घेणारे ते देखील आपल्यासमोर. दादा नमस्कार सर, आपला संपूर्ण परिचय सांगा.
नमस्कार, मी मुळीक सर, सातारा जिल्हा.
सातारा जिल्हा. जे वासर तुम्ही आता घेतलंय हे वासर तुमच्या कधी निदर्शनामध्ये आलं?
निदर्शनामध्ये पेडगाव हिंद केसरीचं मैदान आमच्याकडे एक मोठं मानाचं मैदान होतं.
हो,
त्या मैदानामध्ये आम्हाला एक वासरू चांगलं पळल्याला दिसलं.
हम्म,
एक आदत खोंडाला घेऊन त्यानं चांगलं म्हणजे चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला, त्यामुळं त्याचा व्यवहार आम्ही करतो.
बरोबर. अच्छा, मग तुम्ही मैदानामध्ये ज्यांना भेटले होते का?
मैदानामध्ये आमची ओळख झाली होती अशी, आणि त्यानंतर आम्ही केला केला.
ओके, ते नंतर केला. ओके, तर कसा झाला तुमचा व्यवहार आता?
माझा व्यवहार झाला आहे नऊ लाख दहा हजार.
नऊ लाख दहा हजार,
त्यांनी सहा लाख दहा ऑनलाईन मारले आणि दोन लाख कॅश दिले.
सहा लाख दहा ऑनलाईन मारले आणि बाकी कॅश पेमेंट करताय. ओके मित्रांनो, नऊ लाख दहा हजाराला हा व्यवहार झालेला आहे, त्याच्यातनं सहा लाख.
आता व्यवहार असा आहे, हे आहेत अ, सरपंच अण्णाशेठ गाडगे, त्यांचे बंधू सर, ते आहे परराज्यात मेन घेणारे, त्यांचे बंधूजी.
हां, हो हो, अच्छा, हो हो हो,
हो, त्यांचे पेमेंट त्यांचं ऑनलाईन येणारे.
ओके,
मग त्यांनी दादांना पाठवले.
यांना पाठवलेलं आहे.
हो, त्यांचे नितीन भाऊंना पाठवले.
बरोबर.
आता तुमच्या भागामध्ये हा बारीमध्ये पळेल का नंबरामध्ये तिकडे आपलं जसं चालतं मैदान छकड?
आमच्याकडं सातारा छकडीची परंपरा आहे.
अच्छा.
घाट घाटावरती बोललं जातं. मुंबईमध्ये जशी बिनजोडचा खेळ चालतो तसं आमच्या इकडं दहा फेऱ्यांचं मैदान असतं.
हो. दहा फेऱ्यांचं.
गट, सेमी आणि फायनल त्याच्यामध्ये पळणार.
हम्म, हम्म. दहा फेऱ्यांचं म्हणजे
हो, दहा फेऱ्यांचं म्हणजे दहा फाट्या असतात.
दहा फाट्या असतात आणि तीन फेरे असतात.
हां, तीन फेरे असतात.
ओके. तर याच्यासोबत जो जोडीला होता तो कुठला वासरू होता आपलं?
राजा.
राजा नितीन पाटील डांबरून.
नितीन पाटील डांबरून यांचा राजा.
म्हणजे दो जुग्गा आपला खानदेशातला जुग्गा होता, जळगाव जिल्ह्यातला.
आदत वासरू. हो हो खानदेश.
ओके. आणि आपला गाडा चालक कोण होता?
दादू भिडे रईपुरीकर.
दादा दादू रईपुरी आहे तिथं.
दादू भिडे रईपुरीकर. हो आहे.
ये भाऊ गोपाल दादा, तुम्ही आहेत आता सेनेमध्ये, तर मग भद्राचा जो प्रवास हा कोणाकडे झाला आणि कसा झाला तो?
हा मी तो तांबोड्या गावातून भाऊसाहेब ड्रायव्हर आहे आपले तांबोड्याचे, त्यांच्याकडून ते एक संतोष पवार आहे, त्यांनी मला व्यवहार करून दिला होता.
हो. हम्म. अच्छा.
भाऊ भाऊसाहेब ड्रायव्हर आहे, त्यांच्या निरतनास आलं वासरू, वासरू छान आहे.
हो.
त्यांनी मला फोन केला होता, आपण हे वासरू घेऊया.
हम्म.
त्यानंतर मग आपले नितीन भाऊंनी सांगितलं, नितीन भाऊ म्हणे आपल्याला घ्यायचे.
हम्म.
मग त्यानंतर पिंटू महाजन आहे आपली एरंडोलचे, मग त्यांनी त्यांच्याकडे त्यांच्या कोठ्यावर आणि त्यांचा कोठा आपला तिथंच आहे.
एरंडोलचे पिंटू महाजन ते तिथं होता.
हां, मग तिथं त्यांनी जोपासना केली त्याची, त्यांचं त्याच्या मागे जास्त त्यांचे बी सहकार्य खूप.
मग हो हो हो. मग आता सातारा भागामध्ये कसं काय गेला हा?
तो सातारा बघा आपले पोपट शेटमधने यांच्याशी पहिले ओळख झाली.
हो हो. अच्छा.
त्यानंतर त्यांनी दोन तीन वेळेस मला कॉल केले की पाठवा पाठवा.
हो
मग आम्ही अमित शेठ जुन्नर आहे तर त्यांच्याकडे गेलो बारीत, तिथून एक खेळकडून लगेच त्यांच्या छकडीच्या तिकडं मैदान चालू होते त्यांच्याकडे गेलो.
हो हो. ओके. तर तुम्ही आहेत सेनेमध्ये, तुमचं ड्युटी कुठं?
ओरिसा बंगाल.
ओडिसा बंगालमध्ये. आणि तुमचा परिचय ह्या बैलामार्फत पूर्ण सातारा भाग असेल किंवा पुणे भाग, एवढ्या भागामध्ये याच्यामार्फत तुमचा जो ओळख वगैरे तुमची झाली, तर तुमच्याकडे कधीपासून होता?
दीड दोन दोन महिने झाले.
दोन महिन्यापासून. मग तुम्ही कुठल्या खेळायला पडत होते याला?
प्रत्येक मैदानाला, ओपनला, आदतला.
प्रत्येक. अच्छा. कसं काय वाटलं तुम्हाला बैलाचा स्वभाव वगैरे कसं काय वाटला?
काय एक नंबर स्वभाव, स्पीड आहे. दोन्ही साईड पब्लिकचं स्पीड आहे, गती आहे.
दोघी साईड पब्लिकचा स्पीड आहे.
हा, मोठ्या पायऱ्यात पळायची क्षमता आहे त्याची.
अच्छा.
हा हा एकदम गरम.
गरम एकदम. चालेल.
ते पिंटू
हो, हे पिंटू दादा अगोदर यांच्याकडे होता.
हा यांचं घ्या, यांनी त्याला जास्त
अच्छा. तुमच्याकडे कधीपासून होता का?
मागच्या वर्षी आदत असताना या मागच्या पंधरा ऑगस्टला ते तेवीस ऑगस्टला माझ्याकडे आला होता.
तेवीस ऑगस्ट तुमच्याकडे आला होता.
हो.
तुम्ही कुठून आला होता? म्हणजे यांच्या
म्हणजे सोबत
आम्ही सोबतच गेलो.
तांबोळ्याहून वासरू घेतला होता.
हो हो.
तांबोळ्यावर.
वासरू डायरेक्ट त्यांच्या घरी गेला.
अच्छा.
त्यांनी वासरूची सुरुवात त्यांनीच केली, त्यांनीच सांभाळला, त्यांनीच शिकवला.
ओके.
शिकवल्यानंतर मग नंतर ज्यावेळेस वासरू चांगला पळायला लागला, मग त्याच्यानंतर वासरू साताऱ्यात गेला.
हो. साताऱ्यात गेला.
हो.
बरं.
आता अजून आहे आपल्याकडे वासरू वगैरे?
हो, आहेत ना.
अच्छा, नंबरातलेच?
हो, नम्रातले वासरू आहे.
काय नाही वासरांचं?
एक वासरू लकी वासरू म्हणून आहे, बाकी अं, पतंग आहे.
ओके, म्हणजे लकी बुधारा जो ग्रुप होता हा तुमचा एरंडलचाच ग्रुप
हो हो, एरंडोलच्या बरोबर.
एरंडोल बाजारपूर नावाचा.
आहे, एरंडोल बहादर. गोपाल दादा, आता बऱ्याचदा मी जे सौदे पाहतो त्याच्यामध्ये असं असतं, व्यवहारमध्ये थोडी गुंतागुंती असते किंवा मग असं म्हटलं जातं बॅनरवरती आमचं नाव असेल किंवा आमच्या नावानं पडेल किंवा काही गोष्टी असतात किंवा पार्टनरशिप वगैरे असतात, तर याच्यामध्ये तसं काही भाग आहे का तुमच्यावाला?
नाही, आपले
त्याच्यात आता हा भाग काहीच नाही.
हां
हा वासरू होता गोपाल फौजी यांचा, आता त्यांनी विकलेला आहे. अं, अण्णा शेठ
अण्णा शेठ
पाचवड सरपंच.
गाडगे पाचवड सरपंच यांना विकलेला आहे.
हां हो ओके.
वासरामध्ये आ- कुठलीच भाषा नाही, काहीच नाही.
अच्छा.
वासरू खारा खारा दिलेला आहे, जागेवर पैसे सगळे आहेत.
हं.
त्यांनी आता व्यवहार जो आहे तो सगळा जागेवर क्लिअर झालेला आहे.
तिथं पडलेलं पाहिजे.
बरोबर.
आजपासून आता भद्राचे मालक अण्णा शेठ गाडगे पाटील हेच राहते.
ओके.
आमचं घराणा नाही काही.
तुमचा आता तुमचा वासरामध्ये हस्तक्षेप कुठलाही नाही. अच्छा,
हे
ओके. तुमचा परिचय सांगा थोडा.
हे नितीन सुळे, पी दिवस सुळेवाडी.
हं. ओके.
हम्म.
तर मग आता हे अ, बैलाचं नियोजन आजपासून तुम्ही करणार आहेत.
हम्म.
मग तुम्ही बी अगोदर बैलाला पाहिलं होतं का मैदानामध्ये?
पेडगावमध्ये मीच पाहिलं होतं पहिल्यांदा.
अच्छा अच्छा, मग तुमच्या लक्षात आलं, बरोबर.
हम्म.
नियोजन करत असताना नेहमी म्हणजे तुम्हाला वासरं वगैरेची पारख झाली तिथंच.
हम्म.
ओके
लखन पाटोळे आणि आम्ही दोघं होतो.
Okay okay.
हम्म.
तर शेट असा होता तुम्ही केला, मग तुम्हाला असं जेव्हा त्यांनी किंमत वगैरे लावली असेल किंवा मग द्यायचं नाही द्यायचं डायरेक्ट म्हणजे द्यायचं होतं का?
नाही, द्यायचं तसं नाही होतं, पण आपलं काय अडचणी, आपण ड्युटीवर असताना थोडं सांभाळणं हे दादांना किती बी केलं तरी मग आता थोडं थोडं करत आहे आपण.
हां. ओके. बरोबर बरोबर.
हो, आणि तिकडं जाणं येणं आपल्याला शक्य होत नाही ना मग.
याच्या अगोदर देखील आपल्याकडे एक अ, सिम्बा होता. बरोबर. याच्या अगोदर देखील आपल्याकडे एक सिम्बा होता.
हा, सिम्बा.
हो, सिम्बा नावाचा बैल होता.
बरोबर, तो देखील नंबरातला होता,
हो,
हा हा ना.
तो पण दिला तुम्ही ना?
हो,
तो पण मुंबईत आहे.
मग आता याच्यानंतर परत तुम्ही एखादी वासरू घेणार का आवडी सर?
घेतलंय रायफल म्हणून पोपट शेट मंदेकडे यांना सामाजिक.
घेतलं रायफल म्हणून आता यांच्याकडे साताऱ्यामध्ये तो पण पोपट शेट यांच्याकडे.
हा हा, आता गेलंय तिथं. आता अकरा तारखेला पेडगावच्या मैदानात पडणार तो.
क्या बा ओके.
हो, रॅम्बो बैलात टाकलेलं आहे.
हो हो. तर मग आता तुम्ही तिकडे ड्युटीवर सगळं फीडबॅक घेत असाल, कसं काय चालू आहे वासरांचं नियोजन वगैरे.
हो हो,
क्या बात आहे मित्रांनो, ही एक आवड असते, ही हा एक नाद असतो बैलगाडा शर्यतीचा. सर ड्युटीला असताना देखील फौज फौजीमध्ये असताना तरी सगळं नियोजन वगैरे त्यांचं तिथून होत असतं. हा जो व्यवहार झालेला आहे, त्यांनी ज्या काही तुमच्या अटी असतील दोघांच्या, तर तुम्हाला हा व्यवहार संपूर्ण मान्य आहे?
व्यवहार मान्य आहे आम्हाला.
सगळं काही अडचण नाही कुठल्याही पद्धतीची? चालेल, ठीक आहे मित्रांनो, असा हा व्यवहार संपूर्ण घडलेला आहे. अ, बैलाच्या मार्फत एवढे लांब लांबून जे माणसं सगळे एकत्र आले आहेत, सातारा भागातील असतील किंवा मग आपल्या जळगाव जिल्ह्यातील बहादरपूर गावातील असतील, एरंडोल असेल, संपूर्ण मित्रांनो या एका वासरामार्फत किंवा एका बैलामार्फत बैलगाडा शर शर्यतमार्फत हा सगळा एवढा व्यवहार हा घडून आलेला आहे. तर एवढा पॉवर बैलगाडा शर्यतीमध्ये आहे.